नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र आकाश शिंदे, राहणार चिखलठाण, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. माझी अर्धा एकर आल्याची लागवड आहे. दिनांक 26/6/2023 रोजी अर्धा एकर क्षेत्र आहे आपलं आल्याचं. त्यासाठी मी धनश्री क्रॉप सोल्युशनचं नोवाटेक प्रो हे खत वापरलं होतं, एक बॅग, याच्यासोबत SSP एक बॅग. तर मला स्टंपची जाडी वगैरे, ग्रीनरी, उगवण ही एक सारखी वाटली आणि चांगले रिझल्ट भेटले मला. ग्रीनरी वगैरे प्लॉटची टिकून आहे. त्याच्यानंतर युनिस्टार इंटेक दिलेली वस्तीला उगवण झाल्यानंतर तर 22 दिवसात पूर्ण अद्रकी ताशी लागली माझी आणि प्लॉट चांगला आहे, एक सारखा प्लॉट. तुम्ही सर्व प्लॉट बघू शकता. चला आता आपण आपल्या शेजारी आपल्या बंधूचा प्लॉट आहे, त्यांना जे रेग्युलर रासायनिक खत वापरलेलं आहे तो पण प्लॉट बघू आपण. आज तो 1 एकरचा प्लॉट आहे माझ्या बंधूंचा. तर याची दिनांक 28/6/2023 ची लागवडी, 2 दिवसाचा फरक आहे. आणि याला जे रेग्युलर रासायनिक डोस वापरलेला आहे आपण, तर याची उगवण शक्ती सुद्धा आपल्यापेक्षा 4-5 दिवस लेट झालेली आहे आणि स्टंप पण जो आहे तो एक समान नाही आहे, जाडी सुद्धा कमी जादा आहे. बघू शकता आपण. धनश्री क्रॉप सोल्युशनचे नोवाटेक प्रो हे खत मी वापरले, मला चांगले रिझल्ट आले, तुम्ही पण अवश्य वापरा. धन्यवाद.